शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, पाच तारखेला पावसाचं वातावरणात बदल झाला आहे आणि पाऊस हा पाच आणि सहा तारखेला कंटिन्यू कायम आहे. कारण पाच तारखेला हा पाऊस हा एकच्या टायमाला जवळजवळ पूर्ण विदर्भात पावसाचा जोर राहणार आहे आणि मराठवाड्यामध्ये संभाजीनगरचा काही भाग, तसेच बीड, लातूर, तुळजापूर, धाराशिव, सोलापूर, लातूर, अकलूज, अहिल्यानगर या भागामध्ये सर्वसाधारण ते काही जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच नाशिकच्या भागामध्ये देखील पाऊस पडणार आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ पाच तारखेला संभाजीनगर, अहिल्यानगर, अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, बारामती, तसेच लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या सर्व नांदेड या सर्व भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊस पाच तारखेला जवळजवळ सहा वाजेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. तसंच तसेच काही भागामध्ये सात ते आठच्या टायमाला देखील पाऊस राहणार आहे मराठवाड्यामध्ये आणि विदर्भ साईडला पावसाचा जोर हा दोन वाजल्यापासून ते रात्री आठ वाजेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस सहा तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये पडण्याची दाट शक्यता आहे. सहा तारखेला देखील हा पाऊस लातूर या भागामध्ये पडणार आहे. तसेच हा पाऊस चारच्या टायमाला विदर्भ साईडला तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि सहा तारखेला परत पाचच्या टायमाला लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. उदगीर, परभणी, हिंगोली या भागामध्ये, तसेच परळी परळी या भागामध्ये देखील पाचच्या टायमाला पावसाची शक्यता आहे. आणि पाऊस सहाच्या टायमाला देखील त्याच भागात आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये पावसाचे वातावरण हे एकदम स्वच्छ राहण्याची शक्यता आहे. सहा तारखेला पावसाचे प्रमाण खूप कमी आहे, परंतु सात तारखेला फक्त उदगीर, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड तसेच उमरखेडा, पुसद, वाशिम या जिल्ह्यामध्येच फक्त पावसाची शक्यता आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस जो जर पाहिला असता सात तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये नॉर्मल पाऊस पडणार आहे आणि काही जिल्ह्यात पावसाची उघडीप राहणार आहे. फक्त मोजक्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे सात तारखेला मालेगाव, नाशिक या भागामध्येच. आणि तसेच हा पाऊस आठ तारखेला देखील मराठवाडा तसेच अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. परंतु मराठवाड्यात फक्त संभाजीनगरच्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे आठ तारखेला. आणि जवळजवळ शेतकरी मित्र, हा पाऊस नऊ, दहा, अकरा, बारा या तारखांना देखील आहे. पण सध्या ते अपडेट आपण फक्त ही दोन दिवसाची देत आहोत. आणि इतर तारखेला पाऊस हा नऊ, दहा, अकरा या तारखेला पाऊस आहे, पण फक्त तो पाऊस काही भागामध्येच आहे.
सोलापूरचा काही भाग आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्येच मग त्या जिल्ह्यामध्येच पावसाची शक्यता आहे. परंतु बारा तारखेपासून परत वातावरणात बदल होत आहे आणि पावसाचे प्रमाण कमी होत आहे बारा तारखेपासून. ते हा पाऊस शेतकरी मित्र बारा, तेरा आणि चौदा या तारखांना पावसाचे वातावरण बिलकुल नाही. पूर्ण महाराष्ट्रात वातावरण हे स्वच्छ राहणार आहे. कशाच प्रकारे ढगाळ वातावरण देखील नाही, नॉर्मल ढगाळ राहणार आहे चौदा तारखेपर्यंत. आणि पंधरा तारखेला परत काही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र हा पाऊस दिवाळीपर्यंत पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि पंधरा तारखेपासून परत वातावरणात बदल झाला आहे शेतकरी मित्र. सोलापूर, सांगली, सातारा या भागामध्ये पंधरा तारखेला पाऊस सुरू झाला आहे आणि हा पाऊस परत सोळा, सतरा, अठरा या तारखांना पाऊस पडणार आहे. म्हणजे दिवाळीच्या आधीच पाऊस पडणार आहे आणि दिवाळीनंतर परत पावसाची शक्यता आहे आणि दिवाळीमध्ये देखील काही जिल्ह्यामध्ये पाऊस पडू शकतो. परंतु सध्याची अपडेट ही अठरा अठरा तारखेपर्यंत आहे शेतकरी मित्र. आणि सतरा तारखेला देखील मराठवाड्यात बरेच जिल्ह्यात सोळा तारखेला पावसाची शक्यता आहे. बीड, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये सर्वसाधारण जोरदार पाऊस पडणार आहे. तसेच सतरा तारखेला हा पाऊस जवळजवळ महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यामध्ये परत पावसाची शक्यता राहणार मराठवाड्यात. तसेच पूर्ण महाराष्ट्रात सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे सतरा तारखेला. तसेच अठरा तारखेला देखील हा पाऊस राहणार आहे. म्हणजे तसे पाहिला असता पाऊस हा दिवाळीच्या आधी देखील पडणार आहे आणि दिवाळीहून देखील पडणार आहे शेतकरी मित्रांनो. कारण की आता परत चित्रा नक्षत्र हे दहा तारखेला निघत आहे आणि दहा तारखेलाच चित्रा नक्षत्रामध्ये पावसाचे वातावरण या पंचांगाने देखील दाखवलेले आहे आणि I am D मॉडेलने देखील दाखवले आहे. त्यामुळं चित्रा नक्षत्रामध्ये देखील पाऊस आहे आणि हा पाऊस परत स्वाती नक्षत्र निघत आहे. स्वाती नक्षत्र हे बावीस तेवीस तेवीसच्या आसपास, तेवीस ऑक्टोबरच्या आसपास निघण्याची शक्यता आहे, शक्य निघू शकते. आणि त्या तारखेपासून परत स्वाती नक्षत्र आहे. स्वाती नक्षत्रामध्ये वाहन बेडूक आहे, त्यामुळे स्वाती नक्षत्रात देखील पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्र म्हणजे सरासरी पाहिलं असता पूर्ण ऑक्टोबर महिना हा पावसाळी राहणार आहे. आणि पूर्ण ऑक्टोबर महिन्यात काही जिल्ह्यात दोन चार दिवस पाऊस पडन, एक दोन एक दिवस पाऊस पडन, दोन चार दिवस पडणार नाही, असा प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात पाऊस हा पडणारच आहे ऑक्टोबर महिन्यापर्यंत. तरी शेतकऱ्यांना असेच रोजचे व ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.